आमदार म्हणून गेले, वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे गेले, तो तुमचा अधिकार आहे. परंतु हे सगळं होत असताना त्यामध्ये तुम्ही आजपर्यंत मोर्शी वरुड विधानसभा मतदारसंघातनं गेलेल्या आमदारांची 5-5 वर्षाची कारकीर्द आठवा. कुणी किती कामं केली, कुणी काय केलं. माझा दावा आहे की या मतदारसंघात मतदारसंघ अस्तित्वात आल्यापासून सगळ्यात जास्त निधी आणि विकास कुणाच्या काळामध्ये झाला असेल तर तो देवेंद्र भुयारच्या काळामध्ये झाला. मोर्शीकरांनो, वरुडकरांनो, खोटं बोलत नाही. मला पण माहिती आहे, याच्या आधी इथं अनेक लोकप्रतिनिधी आमदार म्हणून गेले, वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे गेले, तो तुमचा अधिकार आहे. परंतु हे सगळं होत असताना त्यामध्ये तुम्ही आजपर्यंत मोर्शी वरुड विधानसभा मतदारसंघातनं गेलेल्या आमदारांची 5-5 वर्षाची कारकीर्द आठवा. कुणी किती कामं केली, कुणी काय केलं. माझा दावा आहे, मी राज्याचा अर्थमंत्री म्हणून सांगतो, मी स्पष्ट बोलतो, मी खरं आहे तेच बोलतो, मी कामाचा माणूस आहे. मी आपल्याला सांगतो की या मतदारसंघात मतदारसंघ अस्तित्वात आल्यापासून सगळ्यात जास्त निधी आणि विकास कुणाच्या काळामध्ये झाला असेल तर तो देवेंद्र भुयारच्या काळामध्ये झाला. 4372 कोटी रुपये. मला पत्रकार मित्रांना सांगायचं, ही माझी यादी, ही यादी चेक करावी. मी काय सांगतोय आणि खोटं काहीतरी तुम्हाला फसवतोय ही माझी भावना नाही. एवढ्या माझ्या मायमाऊली प्रचंड संख्येने आल्यात, त्या माझ्या बहिणी आहेत, माझ्या मायमाऊली आहेत, त्यांनी मला अतिशय विश्वासाने भाऊ या नात्याने राखी बांधलेले आहेत. त्या विश्वासाला कधी पण मी तडा जाऊन देणार नाही, हा शब्द देखील माझ्या मायमाऊलींना देतोय. एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये फिरत असताना मी कधी पाहिला नाही.